पत्रकाराला धमकी दिने सरपंचाला पडणार महागात जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील स्थानिक पत्रकार अनिल भगत हे दैनिक महासागरचे तालुका प्रतिनिधी असून व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका सचिव आहेत यांनी गावातील दूषित पाणी पुरवठा संदर्भात बातमी प्रकाशित केली होती ती बातमी बघून बा सरपंच रामेश्वर आंबडकार सुनगाव यांनी पत्रकार यांना एकवीस सप्टेंबरला सायंकाळी साडेसातला फोनद्वारे धमकावले होते त्या घटनेसंदर्भात बावीस सप्टेंबरला पोलीस स्टेशन जळगाव जामोदला तक्रार दिली व आज दिनांक तेवीस सप्टेंबरला तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन पत्रकार अंतर्गत गुन्हा नोंद करण्याची मागणी केली सदर निवेदनाच्या प्रतिलिपी उपविभागीय अधिकारी व गटविकास अधिकारी यांना देण्यात आले आहे यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष गुलाबराव इंगळे जयदेव वानखडे विनोद वानखडे प्रीतम ठाकूर राजेश बाठे मंगेश राजनकर मंगल काकडे अनिल भगत संतोष कुलथे विनोद चिपडे ગણેશ ભટ સાગરઝનકે રાજકુમાર ભટ શિવદાસ સોનોને ગજાનન સોનટક્કે અમોલ બાગત અમોલ દાબાળે સહ તાલુક્યાલ બહુસંખ્ય પત્રકાર બંધવ ઉપસ્થિત હોતે અહિલ ન્યૂઝ ચોવીસ આવાસ